रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या माथेरान या पर्यटनस्थळी महाराष्ट्रासहित देशविदेशातील पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. काही दिवसांपूर्वी माथेरान येथे जाणाऱ्या पर्यटकाची गाडी रेलिंग तोडून काही अंतरावर खाली जाऊन अडकली होती. त्याच प्रकारची घटना आज दिनांक 6 जुलै 2025 रोजी घडली आहे. सकाळी गुजरात येथून आलेल्या पर्यटकांच्या गाडीचा अपघात झाला असून या गाडीमध्ये असणारे चार पर्यटक हे थोडक्यात बचावलेत. रविवारच्या विकेंडच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी माथेरानच्या थंड हवामानात पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हिरवळीच्या निसर्गरम्य परिसरात फेसाळणारे धबधबे आणि डोंगरदऱ्यांचे सौंदर्य अनुभवण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या एका गाडीला सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झालाय. गुजरात क्रमांकाची थार GJ 01 MU 2389 ही कार माथेरान घाट चढत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ती थेट खड्ड्यात कोसळली आहे. या गाडीतून प्रवास करणारे चार पर्यटक किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. जुम्मापट्टी रेल्वे स्थानकाच्या वरच्या पहिल्या रेल्वे क्रॉसिंगजवळ वळणावर ही घटना घडली आहे. एक स्कूटी चालवत असलेल्या महिलेला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेली लोखंडी रेलिंग तोडून ही गाडी थेट खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने कारमधील कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. अपघातग्रस्त थार कारला टोईंग करून बाहेर काढण्यात आल्याने वाहतुकीचा अडथळा दूर करण्यात आलाय. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी तातडीने मदतकार्य करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
Like, comment, share and subscribe.